धुळे पोलीस भरतीचा अकरा फेब्रुवारीपासून श्रीगणेशा, गैरप्रकार करणाऱ्यांना पोलीस अधीक्षकांचा कडक इशारा. धुळे जिल्हा पोलीस दलातील एकशे तेहतीस रिक्त पदांसाठीची भरती प्रक्रिया येत्या अकरा फेब्रुवारीपासून सुरू होत असून या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आज स्वतः पोलीस मैदानावर उपस्थित राहून सर्व स्टॉल्स, मैदानावरील तयारी आणि तांत्रिक बाबींची बारकाईने पाहणी केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, ओम डीवायएसपी ज्ञानेश्वर जाधव आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उमेदवारांना महा I T मार्फत भरतीचे वेळापत्रक व प्रवेशपत्र पाठवण्यात आले असून नियोजित वेळापत्रकामध्ये पंधरा, एकोणीस, वीस आणि फेब्रुवारी बावीस या चार दिवशी भरती प्रक्रिया होणार नाही, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी, असे स्पष्ट आवाहन पोलीस अधीक्षकांतर्फे करण्यात आले आहे. व्हिडिओग्राफीसह स्टिरॉइड्स वापरणाऱ्यांवर असणार करडी नजर. ही भरती प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक आणि शिस्तबद्ध पद्धतीने राबवण्यासाठी प्रशासनाने प्रत्येक इव्हेंटची व्हिडिओग्राफी करण्याचा निर्णय घेतला आहे. माध्यमांशी बोलताना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी उमेदवारांना सतर्कतेचा इशारा दिला की भरती प्रक्रियेत कोणत्याही गैरप्रकाराचा अवलंब करू नये. गेल्या काही भरती प्रक्रियांमध्ये उमेदवारांनी शारीरिक चाचणीत सरस ठरण्यासाठी स्टिरॉइड्स आणि उत्तेजक इंजेक्शनचा वापर केल्याचे समोर आले होते. अशा प्रवृत्तींविरुद्ध आता थेट गुन्हे दाखल करण्याची कठोर भूमिका पोलिसांनी घेतली आहे. प्रत्येक इव्हेंटसाठी स्वतंत्र भरारी पथके आणि अधिकारी नेमण्यात आले असून उमेदवारांनी केवळ स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवून या प्रक्रियेला सामोरे जावे, असेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक अकरा फेब्रुवारीपासून धुळे पोलीस जिल्ह्यामध्ये एकशे तेहतीस पदासाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व उमेदवारांना महा I T प्रमाणे सर्व मेसेजेस देखील दिलेले आहेत. अकरा तारखेला भरती सुरू झाल्यानंतर पंधरा, एकोणीस, वीस आणि बावीस या चार दिवशी आपली भरती होणार नाही आहे, याप्रमाणे सगळ्यांना कळवण्यात देखील आलेलं आहे. आपल्या माध्यमातून सगळ्यांना हे क्लिअर करू इच्छितो की महाराष्ट्रातील पोलीस भरती अतिशय पारदर्शक आणि अतिशय वेल मॅनर्ड अशी ही भरती असते. सगळ्यांना मुद्दामून मी सांगू इच्छितो की कोणीही कुठल्याही गैरप्रकाराचा अवलंब करू नये. आपण यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात चेकिंग ठेवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मागील वर्षामध्ये काही जिल्ह्यांमध्ये स्टिरॉइड्स आणि इंजेक्शनचा देखील वापर करण्याचा प्रयत्न झाला, आपण त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना एक आवाहन करू इच्छितो की आपापल्याला जो मेसेज येईल त्या अनुषंगाने आपण पोलीस भरतीला हजर व्हायचं आहे. इतर सर्व जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. प्रत्येक इव्हेंटची आम्ही व्हिडिओग्राफी करणार आहोत. प्रत्येक इव्हेंटला आम्ही अधिकारी नेमण्यात आलेले आहेत आणि त्या अनुषंगानेच आपली भरती अतिशय पारदर्शकपणे पार होणार आहे. धन्यवाद.